आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हरभरा, मोहरी, मेथी, मका आणि हिरवी मिरची बाजाराची माहिती घेणार आहोत. देशात सणासुदीच्या तोंडावर बेसन आणि हरभरा डाळीला मागणी वाढतीये. पुढील काळात ही मागणी आणखी वाढेल असं व्यापारी सांगतायत. त्यामुळे हरभऱ्याच्या दराला चांगला आधार आहे. बाजार समित्यांमध्ये सध्या हरभऱ्याला 5600 ते 5800 रुपये दर मिळतोय. ग्राहक बाजारांमध्ये हरभरा बाजारभाव 6000च्या पुढे गेलेत. बाजारातील हरभरा आवकही कमीच आहे, मात्र आयात मालाचा काहीसा दबाव आहे. हरभरा दराला मागणीचा आधार कायम राहील असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. खाद्यतेलाचे दर वाढल्यानंतर मोहरीच्या दराला चांगलाच आधार मिळाला. मोहरीला सरकारने 5950 रुपये हमीभाव जाहीर केला होता, मात्र सध्याचे भाव हमीभावापेक्षा अधिक आहेत. मोहरी तेलासाठी मागणी आहे. तसंच मोहरी पेंटचेही दर सुधारले, त्यामुळे मोहरीचा भावही 6300 ते 6700 रुपयांच्या दरम्यान पोहोचलाय. यापुढे सणासुदीच्या काळातही मोहरीला चांगला उठाव राहणार आहे, त्यामुळे मोहरीचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज मोहरी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील मेथीची आवक मागील आठवड्यात पुन्हा मर्यादित झाली, तर बाजारात मेथीच्या बाजरीला चांगला उठाव आहे, त्यामुळे मेथीचे दर टिकून आहेत. मेथीला राज्यात सध्या मागणी वाढत असल्याचं व्यापारी सांगतात. तर पावसामुळे मेथीच्या पिकाला फटका बसला, त्यामुळे बाजारातील आवकही मर्यादित असल्याचं शेतकरी सांगतात. याचा आधार मेथी दराला मिळतोय. मेथीला सध्या बाजारात शेकडा 700 ते 900 रुपये दर मिळतोय, तर क्विंटल मागे 1000 ते 1100 रुपयाने मेथी विकली जाते. मेथीच्या दरात काहीसे चढउतार दिसू शकतात असं देखील व्यापाऱ्यांनी सांगितलंय. मका कणसाला बाजारात सध्या चांगला उठाव आहे, मात्र बाजारातील आवक सध्या मर्यादित दिसते. याचा आधार कणसाच्या भावाला मिळतोय. पावसामुळे मका कणसाला दर टिकून असल्याचं व्यापारी सांगतात. बाजारात सध्या मका कणसाला 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतात. मुंबई बाजारात मका कणसाची आवक अधिक दिसत असून सरासरी दर सर्वाधिक 2500 रुपये मिळतोय. तसंच पुणे बाजारातही आवक चांगली दिसते. मक्याच्या भावाला मागणीचा आधार आहे, त्यामुळे मका कणसाचे भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हिरव्या मिरचीला बाजारात चांगली मागणी आहे, तर दुसरीकडे बाजारातील आवक कमीच आहे, त्याचा आधार दराला मिळतोय. त्यामुळे मागील 2 महिन्यांपासून हिरव्या मिरचीचे भाव एका पातळीच्या दरम्यान फिरताना दिसत आहेत. राज्यातील पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर या बाजारांमध्ये मिरचीची आवक काहीशी अधिक दिसतीये, तर राज्यात सरासरी दर पातळी 4000च्या दरम्यान आहे. मुंबई बाजारासह आवक कमी असलेल्या बाजारात दर 5000च्याही दरम्यान आहे. पुढील काही आठवडे बाजारातील हिरव्या मिरचीची आवक कमीच राहून दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.